कोपरगावातील RJS कॉलेजमध्ये अजब प्रकार, जनार्दन स्वामींच्या फोटोसमोर करायला लावले सामूहिक नमाज पठण. कोपरगावात सुप्रसिद्ध असलेल्या राष्ट्रसंत जनार्दन स्वामी हॉस्पिटल म्हणजेच SJS संलग्न असलेल्या व त्यांच्या आधिपत्याखाली असलेल्या राष्ट्रसंत जनार्दन स्वामी वैद्यकीय महाविद्यालयात अतिशय खळबळजनक प्रकार घडला असून विद्यार्थ्यांना कॉलेजच्या एका हॉलमध्ये जमा करून सदर ठिकाणी नमाज पठण करण्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आला आहे. या घटनेची माहिती शहरात सर्वत्र पसरताच शहरातील सर्व सकल हिंदू समाज व सर्व हिंदू प्रेमी संघटना यांनी संबंधित शालेय ट्रस्ट व नमाज पठण करायला लावणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. तसेच यामुळे काही काळ तणावही निर्माण झाला होता. दरम्यान यावेळी माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, शिवसेना सहसंपर्क प्रमुख राजेंद्र झावरे, विनायक गायकवाड, चेतन खुबानी, अमित जैन, संतोष गंगवाल, कलविंदर दडियाल यांनी या घटनेचा निषेध करत नमाज पठण करायला लावणाऱ्यांवर कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली. संत जनार्दन स्वामींच्या नावाने चालणाऱ्या हॉस्पिटल व इतर शिक्षण संस्थांमध्ये अशा प्रकारचा प्रकार घडला असल्याने हॉस्पिटल मॅनेजमेंट यांच्याविषयी नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे. इतर छोट्या छोट्या प्रकारामध्ये मॅनेजमेंट व या सर्वांचा गाडा हाकणारे विशेष काळजी घेताना दिसतात. मात्र जनार्दन स्वामींच्या नावाचा वापर करून कारभार चालवणाऱ्या या कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना घेऊन सामूहिक नमाज पठण करण्याचा प्रकार घडत असून याबाबत पोलीस ठाण्यामध्ये जमलेल्या जनसमुदायाने संबंधित मॅनेजमेंटला विचारले असता त्यांनी आम्हाला हा काहीच प्रकार माहीत नसल्याचे सांगितल्याने अजून आश्चर्य व्यक्त होत होते. दरम्यान याच ठिकाणी कॉलेज विद्यार्थ्यांच्या दोन गटामध्ये वाद सुरू असताना एकाने चॉपर काढत महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना धमकावल्याचा व्हिडिओ देखील शहरातील सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. याबाबतही शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.
आज कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला सकल हिंदू समाजाचे शेकडो कार्यकर्ते जमा झालेले आहेत. कोपरगाव शहरामधील SJ hospital जे आहे, SJS hospital, त्या हॉटेलची मॅनेजमेंट अतिशय चांगली आहे, पण त्या संस्थेमध्ये काही चुकीचे अधिकारी आणि कर्मचारी काही चुकीच्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. त्या उशिरा विद्यार्थ्यांच्या लक्षामध्ये आल्या. त्यांनी त्या ठिकाणी धर्मांतराचा प्रयत्न केला. हिंदू विद्यार्थ्यांना आणि हे जे करायला लावणार आहेत हे केरळमधले आहेत आणि केरळमध्ये तर धर्मांतराचा नंगा नाच आहे. त्या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अनेक हिंदू कार्यकर्ते मारून टाकण्यात आलेले आहेत. अशा ठिकाणचे इथं आलेले काही अधिकारी आणि कर्मचारी त्यांनी ह्या विद्यार्थ्यांना बळजबरी नमाज पढायला लावून धर्मांतराचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी असलेला एक मुस्लिम कर्मचारी हातामध्ये शस्त्र घेऊन त्यांनी त्या ठिकाणी दहशत निर्माण केली. हे आपल्या कार्यकर्त्यांना कळाल्यामुळं हा सर्व विषय पोलीस स्टेशनपर्यंत आला. पण पोलीस स्टेशनमध्ये असलेले वरिष्ठ अधिकारी व संस्था चालकाशी सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्याची चर्चा झाली. त्याच्यामधून असं ठरलं की या गैरप्रकाराच्या विरोधामध्ये संबंधित संस्था चालकच तक्रार देणार आहे आणि ज्यांनी ज्यांनी काही चुकीचे प्रकार केलेले आहेत त्यांना त्या संस्थेमधून उद्यापासूनच काढून टाकण्यात येणार आहे, असं त्यांनी आश्वासन या ठिकाणी अधिकाऱ्यांसमोर दिलेलं आहे. त्याच्यामुळे आजच्या पुरता हा विषय मिटलेला आहे. पण केरळमधून येऊन कोपरगाव शहरामध्ये असा धर्मांतराचा कोणी प्रयत्न करत जर असेल तर मला भीती वाटते की अजूनही कोपरगाव शहरामध्ये अशा प्रकारची धार्मिक धर्मांध प्रवृत्ती जर असतील तर त्यांच्यावर लक्ष ठेवणं जशी प्रशासनाची जबाबदारी आहे, तर हिंदूंनी सुद्धा इथून पुढे सावध राहिलं पाहिजे की आपल्या प्रभागामध्ये कोणी बाहेरगावचे कोणी इथे येऊन राहत आहे का. जर कोणी संशयास्पद जर असतील तर त्यांनी ताबडतोब कोपरगाव पोलीस स्टेशनला येऊन ताबडतोब माहिती दिली पाहिजे. त्यांना जमणार नसेल तर सकल हिंदू समाजाकडे येऊन तक्रार दिली पाहिजे, माहिती दिली पाहिजे. आणि इथून पुढच्या काळामध्ये कोपरगाव शहरामध्ये असा गैरप्रकार पुन्हा होणार नाही यासाठी आपण सर्वांनी सावधगिरी बाळगली पाहिजे, तरच आपलं शहर आणि आपलं तालुका सुरक्षित राहील. धन्यवाद.
पोलिसांनी काय आश्वासन दिलंय गुन्हा दाखल करण्याबाबत?
किती जण या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी आलेले, DYSP आहेत, इन्स्पेक्टर आहेत. आता सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांसमोर एकत्र बैठक झाली आणि आम्ही ताबडतोब संस्था चालकांच्या तक्रारीवर गुन्हा दाखल करणार आहोत आणि कठोर कारवाई आम्ही करू असं आश्वासन त्यांनी आपल्याला या ठिकाणी दिलं आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.